संजय राऊत ते आता आकाशवाणी केंद्र आहे शिवसेनेचं, त्यांना रोज बोलावं लागतं, त्याच्यानंतर ते बोलत राहतात काहीतरी.
अ, अक्षय शिंदेच्या एन्काउंटरवरून जे आहे ते आता आरोप प्रत्यारोप सुरू झालेला आहे. विरोधक अ, टीका करताना सरकारकडून त्यांना दुतोंडी साप म्हटलं जातं.
कुणाला?
अक्षय शिंदेवरून सरकार आणि विरोधक दोघांमध्ये एकामेकांवर टीका सुरू आहे. सरकार अ, कडून त्यांना वि- अ, विरोधकांना दुतोंडी साप म्हटलं जातं, तर विरोधक अ, या सगळ्या एन्काउंटरवर संशय आहे.
मला त्याच्यातली काही कल्पना नाही आहे, कल्पना नाही आहे.
अहो तुम्ही कसं अहो तुम्ही कसं बघता, एन्काउंटर झालेला आहे अक्षय शिंदे?
मी काय म्हण कधी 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 झालेलं आहे मला कल्पना नाही.
दोन दिवस झाले.
आम्ही इथं शेती खेड्यात राहतो, गावखेड्यात, टी व्ही पाहतच नाही. हां,
भाऊ, बदलापूर बदलापूर एन्काउंटर प्रकरणानंतर काल अ, ट्विटरवर एक ट्रेंड चालला, हॅशटॅग देवाभाऊचा न्याय. त्यावरती देवेंद्र फडणवीस यांचे सिंगमचे पोस्टर वगैरे वगैरे असं ट्रेंड चालला. काय सांगा?
अरे पोलीस स्टेशनमध्ये जर जाऊन पाहिले ना, पंच्याहत्तर टक्के ठाणेदार हे बगर पैशात कामच करत नाही या राज्यात. महाराष्ट्र सोडा, नागपूरचे जरी आपण पोलीस जर पाहिले तर किती लोकांना त्रास आहे, कशा पद्धतीनं त्याच्यावर कारवाई होते, याचं तर खरं तर एखाद्यानं पी एच डी करावं. कुठं वचक आहे, कुठल्या मंत्र्याचा वचक आहे महाराष्ट्रात? कुठलं खातं सांगा मला कधी अतिशय चांगल्या पद्धतीनं लोकांना न्याय देणारं आहे असं एखादं खातं सांगा. काल मला मॅसेज आहे, एका अपंगाकडून दोन हजार रुपये, दोनशे रुपये ते चारित्र्याचा दाखला मिळवासाठी शंभर रुपये पण पोलीस घेतात. पंच्याहत्तर टक्के, पंचवीस टक्के जे चांगले आहे ते बिचारे बाहेर फेकले गेले, जे करप्ट आहे त्यांना व्यवस्थित पोस्ट दिल्या गेल्या राज्यामध्ये.
भाऊ, प्रकाश आंबेडकर आणि रविता रविकांत तुपकर तुम्ही सोबत घेणार आहे का आणि किती जागावर लढणार आहे?
तर ते आम्ही नाही ठरवणार, ते इतर मोठ्या लोकांसोबत बोलण्याचं काम राजू शेट्टी आणि स- संभाजीराजे करेल. मी ग्राउंडवरचं काम पाहिल.
हो, आज अमित शहा कोल्हापुरात आहे आणि राजू शेट्टी काळे झेंडे दाखवणार असताना पोलिसांनी त्यांना नोटीस दिलेली आहे, आंदोलन करू देणार नाही.
मला असं वाटतं का पोलीस त्यांचं बळ वापरावं, आम्ही आमचं बळ वापरू.
तुम्ही सहमत आहे काळी झेंडे दाखवून दाखवणं?
दाखवायलाच पाहिजे. इथं सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, तुमच्या दुधाला भाव नाही. लाडकी बहीण देतोय आपण, लाडका कर्तबगार भावाचं काय, कर्तबगार बहिणीचं काय, त्याच्यासाठी काय आपण करतोय?